मित्रांनो, आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आरबीसी म्हणजे काय. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं सीबीसी म्हणजे काय, CBC complete blood count. CBC च्या आणखी एक मुख्य प्रकार आहे तिथला म्हणजे आरबीसी, डब्ल्यूबीसी आणि प्लेटलेट सीबीसी मध्ये राहतात. तर आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आरबीसी म्हणजे काय, red blood cell. तर रेड ब्लड सेल कमी असल्याचे कारणे आणि जास्त असल्याचे कारणे आणि त्यांचे लक्षणे बघणार आहोत. जर तुम्ही JOTIBA BANSOD YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. जे विद्यार्थी DMLT, BMLT किंवा लॅब टेक्निशियन चा कोर्स कोणता पण करत असतील अशा विद्यार्थ्यांना जर ब्लडची इन्फॉर्मेशन माहिती नसेल, एकदम सोप्या सोप्या पद्धतीत आणि मराठीमध्ये आपण आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करत राहतो. जर तुम्ही JOTIBA BANSOD YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. चला बघू आपण आरबीसी म्हणजे काय. आरबीसी चा फुल फॉर्म आहे रेड ब्लड सेल. तर ह्या रेड ब्लड सेल आपल्या शरीरामध्ये कोणता काम करते तर बघणार आहोत. या पेशीमध्ये हिमोग्लोबिन असते. या पेशींमध्ये काय असते? हिमोग्लोबिन असते. आरबीसी मध्ये काय असते? हिमोग्लोबिन असते. त्याच्या मुख्य काम म्हटलं तर ऑक्सिजन फुफ्फुसापासून शरीराच्या सर्व भागांना पोहोचवणे. आरबीसीचा काम काय आहे? आरबीसीचा काम म्हटलं तर ऑक्सिजन फुफ्फुसापासून शरीराच्या सर्व भागांना पोहोचवणे हा आरबीसीचा काम आहे. तर व कार्बन डायऑक्साइड परत फुफ्फुसाकडे नेणे आहे. तुम्हाला तर समजलाच असेल आरबीसी म्हणजे काय. आरबीसी आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजन नेण्याचे काम आणि कार्बन डायऑक्साइड बाहेर सोडण्याचे काम कोण करते? आरबीसी करते. नंतर आरबीसी कमी असल्याचे कारणे बघणार आहोत आपण. आरबीसी कशामुळे कमी होते? कमी असल्याचे कारणे लोहाची आयरन कमतरता, लोहाची आयरन ची कमतरता, व्हिटॅमिन B12 किंवा फॉलिक ऍसिडची कमतरता. नंतर आहे जास्त रक्तस्राव, जसं की अपघात वगैरे झाला, ऍक्सिडेंट वगैरे झाला त्यावेळेस रक्तस्राव जास्तीत जास्त प्रकारे वाहत असते. त्यावेळेस किडनीचे आजार, अस्थिमज्जेचे आजार. नंतर कमी असल्याचे कारणे, जर तुम्हाला कमी आरबीसी असले तर त्याचे कारणे तर बघितलं आपण, पण तुम्हाला कसं काय लक्षणे ते बघणार आहोत आपण. थकवा, अशक्तपणा, चक्कर येणे, श्वास घेण्यास त्रास, त्वचा फिकट दिसणे. नंतर जास्त असल्याचे कारणे बघणार आहोत आपण. जर आरबीसी आपल्या शरीरामध्ये जास्त झाले तर त्याचे कारणे बघू आपण. शरीरात पाण्याची कमतरता, याने डिहायड्रेशन, याने धूम्रपान, उंच प्रदेशात राहणे. नंतर आहे फुफ्फुसाचे आजार, अस्थिमज्जेचे विकार.
नंतर बघू आपण जास्त असल्याचे, जर तुम्हाला जास्त असले तर त्याचे लक्षणे तुम्हाला माहित असणे आवश्यक आहे. तर आपण लक्षणे बघू आपण, डोकेदुखी किंवा चक्कर येणे किंवा रक्तदाब वाढणे किंवा रक्त घट्ट होणे. मित्रांनो, आपण एकदम स्टेप बाय स्टेप आपण आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ अपलोड करणार आहोत. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. आपण आताच्या व्हिडिओमध्ये फक्त बघितलं आपण आरबीसी म्हणजे काय, आरबीसी. याच्या नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण डब्ल्यूबीसी म्हणजे काय, नंतर बघणार आहोत आपण प्लेटलेट म्हणजे काय. आपण स्टेप बाय स्टेप संपूर्ण इन्फॉर्मेशन ब्लडची आपण आपल्या युट्यूब चॅनलवर अपलोड करणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना जास्तीत जास्त प्रकारे शेअर करा. धन्यवाद.